हाय फ्रेंड्स, मी आहे रुचा जंगले आणि रुचा रेसिपी चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मिसळपाव बनवणार आहोत. तर मिसळपावची रेसिपी आज माझे पप्पा तुमच्यासोबत शेअर करतील. तर खूप मस्त झाली होती ही मिसळपाव, चविष्ट, तरीदार, एकदम झणझणीत झाली होती. तर जास्त वेळ न घेता आपण लगेच बनवायला घेऊया मिसळपाव. कोल्हापूरची स्पेशल मिसळपाव तर तुम्ही खाल्लीच असेल, पण आज तुम्ही मराठवाड्याची स्पेशल मिसळपाव खा. तर सगळ्यात आधी आपल्याला कढईमध्ये तेल घालायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ओलं खोबरं घालायचं आहे. ओलं खोबऱ्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. आपल्याला सगळे मसाले आपल्याला शाडो फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर ना तेजपत्ता घालायचा आहे. एक तेजपत्ता घातला आहे खोबऱ्यासोबत. खोबऱ्याचा हलका कलर चेंज झाला की आपल्याला बाकीचे मसाले घालायचे आहेत. तुम्ही पाहू शकतात की कलर हलका चेंज झालेला आहे. त्यानंतर ना आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत. इथे मी दोन चम्मच शेंगदाणे घेतलेत आणि एक बारीक कापलेला कांदा घातला आहे. कांद्याला पण आपल्याला शाडो फ्राय करून घ्यायचं आहे याच मसाल्यामध्ये. त्यानंतर ना एक हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण घातला आहे. अद्रक लसूणला पण यामध्येच आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. खूप जास्त नाही फ्राय करून घ्यायचं, एकदम हलकं शाडो फ्राय करून घ्यायचं आहे. आणि लक्षात राहू द्या, आपल्याला फुल आचेवरती आपल्याला हे मसाले अजिबात भाजायचे नाही आहेत. मीडियम आचेवरती आपल्याला सर्व मसाले शाडो फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर ना सात आठ काजू आणि एक चमच धने आपल्याला भिजू ठेवायचे आहेत पंधरा मिनटं. पंधरा मिनटं भिजून झाल्याच्या नंतर ना या मसाल्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत आणि यांनासुद्धा शाडो फ्राय करून घ्यायचं आहे. सगळे मसाले एकत्र करून घ्यायचे आहेत. शेवटी आपल्याला टमाटर घालायचं आहे. एक टमाटर मीडियम आकाराचं बारीक कापून घेतले आणि ते मसाल्यामध्ये घातलं आहे. तुम्ही खूप प्रकारची रेसिपी पाहिली असेल किंवा बनवून खाल्लीसुद्धा असेल, पण या टाईपमध्ये सुद्धा तुम्ही नक्की एकदा तरी बनवून खा. खूप छान लागते, चविष्ट आणि झणझणीत आहे मेन म्हणजे. तर त्यानंतर ना आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता गॅस बंद करूया आणि हे मसाले थंड करायला ठेवू. तोपर्यंत आपण सुके मसाले पाहू. तर इथे काश्मीरी लाल मिरची घेतली आहे एक चम्मच, त्याचबरोबर दोन तेजपत्ता घेतलेला आहे, दोन्ही म्हणजे दीडच घेतलेला आहे. त्यानंतर ना आपण घेतलेला आहे इथे मिसळ मसाला आणि थोडासा घरचा काळा मसाला घेतला आहे. मिसळ मसाला आपण एक पॅकेट भेटते पाचवालं, ते पूर्ण घेतलं आणि त्यानंतर ना अर्धा चमच काळा मसाला घेतला आहे. धने पावडर घेतले आहे एक चम्मच, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि हळद घेतली आहे पाव चम्मच. हिंग घ्यायचं आहे, हिंग चिमूटभरच घ्यायचा आहे. लाल तिखट घेतली आहे अर्धा चम्मच. लाल तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता तिखटनुसार. छोटासा गुळाचा तुकडा आणि थोडीशी चिंच मी गरम पाण्यामध्ये भिजू लावली आहे दहा ते वीस मिनटं.
मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजू लावलेली खसखस घालायची आहे. अर्धा चमच खसखस आपण पाच मिनटं भिजून ठेवायची, त्यानंतर ना मिक्सरच्या भांड्यात घालायची. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं पाणीसुद्धा घालायचं आहे. शॅडो फ्राय करून घेतलेले मसालेसुद्धा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालू. आता हे मसाले आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचे आहेत, बारीक पेस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना याचमध्ये आपल्याला चिंचेचं चिंचेचं आणि गुळाचं पाणीसुद्धा घालायचं आहे. बारीक वाटून घेऊ. तुम्ही बघू शकतात किती मस्त एकदम बारीक पेस्ट झालेला आहे. आता आपण मिसळला फोडणी देऊया. मिसळला फोडणी देण्यासाठी आपण इथं हंडी ठेवली आहे गॅसवरती मीडियम आचेवर. त्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त तेल घालायचं आहे. पप्पांनी मोठे चार चमच तेल घातलं आहे, कारण की आपल्याला तरीदार मिसळ पाहिजे. त्याचबरोबर आपण तेजपत्ता घालू. आता सगळ्यात इम्पॉर्टंट आपल्याला घालायचं आहे म्हणजेच कढीपत्ता. कढीपत्ता घातला की आपल्याला गॅस एकदम कमी करायचा. आता तेलामध्ये आपल्याला काश्मीरी लाल तिखट घालायची आहे. चवीनुसार लाल तिखट घालायचा आहे. त्याचबरोबर मिसळ मसाला आणि घरचा काळा मसाला घालायचा. आणि हे आपण जे वाटलेलं पेस्ट होतं ते सगळं पेस्ट घालूया आणि मिक्स करून घ्यायचे तेलामध्ये. तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचा सगळा मसाला. पाच ते दहा मिनटं आपल्याला सगळे मसाले छान फ्राय करून घ्यायचे. त्याचबरोबर धने पावडर आणि हळद घालायची आहे. मटकी शिजवत असतानाच पप्पांनी मीठ घातलं होतं तरी ते अवॉइड केलं. छान मसाला आपल्याला दहा मिनटं छान परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. तेलामध्ये जेवढे चांगले मसाले परतले जातील तेवढेच आपली मस्त भाजी बनून तयार होते. आतापासूनच घमघमाट वास सुटलेला आहे. खूप छान वास येतोय. मला तर एवढी खायची इच्छा होती आत्ताच, तर आता होईपर्यंत तर वाट पाहावंच लागेल. आता शिजवलेली मटकी घालायची आहे. तर मटकी शिजवत असताना पप्पांनी थोडंसं तेल घातलं आहे, त्यामध्ये जिरे घातले आणि थोडीशी हळद आणि मीठ घालून भरपूर पाणी घालून शिजवून घेतली आहे मटकी. तुम्ही बघू शकतात किती मस्त दिसत आहे मटकी. कलरच खूप मस्त आलाय. टेस्ट तर यापेक्षा पण छान असेल, मी गॅरंटी देते, कारण की वासच एवढा मस्त येतोय ना, तोंडाला पाणी सुटतंय. आणि मटकी शिजवलेलं पाणीच त्यामध्ये घातलं आहे पप्पांनी.
लागल तसं पाणी घालायचं. हे पहा किती छान दिसतेय मटकी. वरतून घालूया कोथिंबीर. तुम्ही फक्त कलर पहा किती छान दिसतंय मटकीचा. आपल्याला एक उकळी कडकडून फुटली की गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केलेला आहे, उकळी छान फुटली होती म्हणून. misalpav सर्व करण्यासाठी सगळ्यात आपण फरसाण घेऊया. मिसळपावसोबत फरसाण हे खूप गरजेचंच आहे. त्यानंतर ना गुलाबजामुन. हे गुलाबजामुन मी फाटलेल्या दुधापासून बनवलेत आणि याचीसुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर नक्की पहा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी गुलाबजामुनची लिंक शेअर केलेली आहे, तर नक्की जाऊन पहा आणि रेसिपी आवडल्यास फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा. माझ्या पप्पांनी बनवलेली मिसळपावची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे व्हिडिओ सगळ्यात आधी पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन नवीन रेसिपींसोबत. Thank you so much.